देवेंद्र फडणवीस यांना खुश करून मंत्रीपद पदरात पाडण्यासाठी इथल्या महिला आमदार मेघनाताई बोर्डीकर असतील, महायुतीचे पडलेले आनंद भरोसे असतील, या दोघांची चौकशी झाली पाहिजे. कारण प्रशासन कुठंच आरोपीला माथे फिरू म्हणत नाही, तर फक्त मेघनाताई बोर्डीकर याच त्याला माथे फिरू का म्हणतात हा प्रश्न मी त्यांना विचारतोय. त्यांनी येड्यांचं सर्टिफिकेट वाटायचं दवाखाना खोललाय का असं सुद्धा प्रश्न मी या माध्यमातून मेघनाताई बोर्डीकरांना विचारतोय. हे दुर्दैव आहे की आज आमच्या समाजावरती कोम्बिंग करून हल्ला केलाय, अल्पवयीन तरुणांवरती हल्ला केलाय. भीमनगर भागामध्ये भयभीत परिस्थिती आहे आणि या ठिकाणी त्यांना आतंकवादी नक्षलवाद्याच्या दृष्टीने बघितलं जातंय, त्यांना घराच्या बाहेर निघू दिलं जात नाही, वाटेल तेव्हा जाऊन त्यांना अटक केलं जातंय. त्याच्यामुळे त्यांच्यावरती या ठिकाणी या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी.